नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर या तारखेपासून ई पीक पाहणी या तालुक्यात केंद्राची पाहणी सुरू. एकूणच याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ई पीक पाहणी सुरू झालेली आहे व कोणत्या तारखेपासून आपल्याला ही पाहणी सुरू करता येणार आहे व नवीन ॲपच्याद्वारे कशा पद्धतीने आपल्याला ई पीक पाहणी पाहता येणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, या तारखेपासून ई पीक पाहणी या तालुक्यात केंद्राची पाहणी सुरू, D C S E Peek Pahani दोन हजार चोवीस. बघा, D C S E Peek Pahani दोन हजार चोवीस राज्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीस करिता एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून पीक पाहणी करता येणार आहे. तर राज्यातील चौतीस जिल्ह्यातील चौतीस तालुक्यांमध्ये केंद्र शासनाच्या डिजिटल क्लॉक सर्व ॲप्लिकेशनच्या माध्यमातूनही पीक पाहणी केली जाणार आहे. ही पीक पाहणी कशी करायची याविषयी संपूर्ण अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा, संबंध या संदर्भात एक महत्त्वाचे असे अपडेट समोर आलेले आहे. ई पीक पाहणी करण्या अगोदर शेतकऱ्यांना काही गोष्टींची पडताळणी करणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना स्वतःच्या शेतातील पिकांची नोंद आपल्या सातबारा लावण्याची तरतूद, अर्थात पीक पाहणी शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल किंवा विविध नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झालेले असेल, अशा कोणत्याही एका बाबीसाठी आता तुम्हाला ई पीक पाहणी करता येणार आहे. बघा पुढे D C S E Peek Pahani दोन हजार चोवीस इतर काही कृषी विभागाच्या लाभो सभोवतालच्या जाणाऱ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी असेल तर अतिशय महत्त्वाचे समजले जाणारे म्हणजे ई पीक पाहणी. ई पीक पाहणी करण्यासाठी शेतकरी मोठ्या प्रमाणात प्रतीक्षेत आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचा पीक विमा भरलेला आहे, परंतु नुसता पीक विमा भरूनही चालत नाही, त्यासाठी पीक पाहणी करणं हे अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे एकंदरीत पीक पाहणी हे कशा पद्धतीने करायचे यासाठी मोठ्या प्रमाणात शेतकरी प्रतिशे प्रतीक्षेत आहेत. आता राज्य शासनाच्या माध्यमातून ई पीक पाहणी व्हर्जन थ्री ॲप्लिकेशनच्या माध्यमातून म्हणजे नवीन व्हर्जन थ्री ॲप्लिकेशनच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीस करीत आहे. ई पीक पाहणी करून घेतली जाणार आहेत. या नवीन वर्षाच्या माध्यमातून केंद्र शासनाने पीक पाहणी करण्याचे आवाहन देखील दिलेलं आहे.
केंद्र शासनाच्या या माध्यमातून देखील प्रत्येक राज्य सरकारना ई पीक पाहणी करण्यासाठी जे निर्देश दिले आहेत ते केंद्र शासनाला देता आवश्यक असल्यामुळे केंद्र शासनाच्या माध्यमातून डिजिटल क्रॉप सर्व ॲप्लिकेशन लॉन्च करण्यात आले आहे. या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून ई पीक पाहणी ॲप्लिकेशन अद्ययावत करूनही पीक पाहणी व्हर्जन थ्रीच्या माध्यमातून डेटा मिळेल आणि अशा प्रकारची पीक पाहणी ॲप्लिकेशन अद्ययावत करूनही व्हर्जन थ्री या खरीप हंगाम दोन हजार चोवीस करिताची पाहणी करून घेतली जाणार आहेत. बघा, जेणेकरून राज्य शासनाबरोबरच केंद्र शासनाला देखील या पाहणीचा डेटा या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. राज्यातील चौतीस जिल्ह्यांमध्ये चौतीस तालुक्यांमध्ये ई पीक पाहणी डी सी एस अर्थात डिजिटल सर्व ॲप्लिकेशनच्या माध्यमातून होणार आहे. या नवीन व्हर्जनच्या माध्यमातून केली जाणार आहे. त्यामुळे आपल्याला नवीन व्हर्जन तीन पॉईंट शून्यच्या माध्यमातून आपली पीक पाहणी करणे अतिशय गरजेचे राहणार आहे. ज्याच्यामध्ये जालना जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्याचा या ठिकाणी समावेश आहे. बघा, नांदेड जिल्ह्यातील मुदखेड याप्रमाणे परभणी जिल्ह्यातील जामखेड असेल, धाराशिव जिल्ह्यामध्ये लोहार, सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण सोलापूर, सातारा जिल्ह्यातील खंडाळा, सांगलीमधून या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यातील गगनबावडा, पुणे जिल्ह्यातील दोन तीन, अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुका, अकोला जिल्ह्यातील पाचोरा, बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा, यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस, वाशिम जिल्ह्यातील रिसोड, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री या तर बीड जिल्ह्यातील वडवणी, बघा वडवणी, लातूर जिल्ह्यामधून जळकोट, हिंगोली जिल्ह्यामधून औंढा नागनाथ, ठाणे जिल्ह्यातून अंबरनाथ, पालघर जिल्ह्यामधून तलासरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील वेंगुर्ला, रायगड जिल्ह्यातील तळा, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लांजा, नागपूर जिल्ह्यातील कार्टून, गडचिरोली जिल्ह्यामधून देसाईगंज, गोंदिया जिल्ह्यामधून खामगाव आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये शिंदेवाही, भंडारा जिल्ह्यातील साकोली, वर्धा जिल्ह्यातील कारंजा तर नाशिक जिल्ह्यातील देवळा, अहमदनगर जिल्ह्यामध्ये श्रीरामपूर, जळगाव जिल्ह्यातील भुसावळ, धुळे जिल्ह्यातून शिंदखेडा, नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तर पुणे जिल्ह्यामधून दोन या तालुक्यांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. या नवीन ॲप्लिकेशनच्या माध्यमातून या सर्व जिल्ह्यातील चौथ्या जिल्ह्यातील चौतीस तालुक्यातील शेतकऱ्यांची पीक पाहणी करता येणार आहे. जर आपल्यालाही या जिल्ह्याचा यामध्ये समावेश असेल तर नक्कीच आपल्याला देखील या पिकांची पीक पाहणी करणं अतिशय गरजेचं आहे. यासाठी एक ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी पीक पाहणी करता येणार आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांना खरीपांची जे पीक का असतील कायम पण असेल, याचबरोबर बांधावर झाड असतील अशा प्रकारची जी ई पीक पाहणी आहे ते आता करता येणार आहेत. त्यामुळे जर आपल्या जिल्ह्याचा किंवा तालुक्याचा समावेश असेल तर नक्कीच आपण हे कामकाज एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबरपर्यंत करून घेणे आवश्यक आहे. बघा, पीक पाहणी करणे का आवश्यक आहे यामागचे मोठे कारण म्हणजे असे आहे की पीक पाहणी केले तरच आपल्याला आपल्या पिकाची झालेली नुकसान या ठिकाणी नोंदवता येते. किती प्रमाणात नुकसान झाले याचे फोटो देखील त्यामध्ये तुम्हाला अपलोड करता येतो. त्यामुळे आपला पीक विमा पात्र करण्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणात या पीक पाहणी करणं गरजेचं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आताच पाहिल्याप्रमाणे ई पीक पाहणी काय आहे आणि तालुक्यात किती या ठिकाणी जिल्हा तालुक्यांचा जिल्ह्यामध्ये किती तालुक्यांचा समावेश आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.